ओबीसीच्या चळवळीची, आंदोलनाची आणि टोटल ओबीसीच्या ज्या भावना आहेत, आरक्षणाबद्दलची जी भावना आहे ती जबाबदारी खूप माझ्या अंगावर पडलेली आहे. आजपर्यंत मी स्वतःहून त्यांच्यापर्यंत जात होतो, पण ओबीसी बांधवांनी आता एवढी महागडी गाडी मला दिली. ही चळवळ कुठेही थांबली नाही पाहिजे. कुठल्याही गावात गाडीविना किंवा कुठल्याही अडचणीविना त्या ठिकाणी कुठलीही अडचण येऊ नये अशा भावना त्यांच्या त्या गाडी देण्यामागं आहेत. आणि ही ओबीसीचं आंदोलन आणि चळवळ कुठेही थांबणार नाही. आणि ही खरं तर माझ्यावरची खूप मोठी जबाबदारी आहे आणि या जबाबदारीमधून जबाबदारी मी रात्रंदिवस मेहनत घेऊन ही जबाबदारी मी पूर्णपणे पार पाडेन.
म्हणाले.
हे बघा, मनोज जरांगेंना इथली लोकशाही कळत नाही, इथलं मंत्रिमंडळातलं कुठलं धोरण कळत नाही. छगनरावजी भुजबळ लोकनियुक्त आहेत, त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय, मंत्रिमंडळानं घेतलेला निर्णय हा महाराष्ट्राच्या विधानसभेनं घेतलेला निर्णय आहे. त्यामुळं जरांगेंना लोकशाही, जरांगे हे लोकशाहीचा अनादर करतात, खालच्या भाषेमध्ये बोलतात, मुख्यमंत्र्यावर खालच्या पातळीवरती टीका करतात. हा खरं तर बारा तेरा करोड जनतेच्या मताचा अपमान आहे.
असंही ते म्हणाले.
हे बघा, मनोज जरांगेच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे म्हणणं म्हणजे मराठ्यांच्या विरोधामध्ये आग ओकणं असं आहे का? ओबीसीचं जे सामाजिक मागासांचं आरक्षण आहे ते आरक्षण टिकलं पाहिजे, त्याला धक्का लागता कामा नये, हे म्हणणं म्हणजे कसा काही जातीवाद असू शकतो. त्यामुळे मनोज जरांगे हा पागल माणूस आहे. खरोखर त्याला एखाद्या वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल त्यांना. काय आहे, लोकशाही कशासाठी असते आणि लोकशाहीचा अनादर, अरे मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय आहे तो. आणि तुम्ही विधानसभेला आपटून आपटून बसला ना जरांगे, तुम्हाला चार माणसं निवडून देता आली नाहीत. तुम्ही ज्या मदा मतदारसंघात बसला तिथला माणूस तुमचा पराभूत झाला. तुम्ही कशाला मुख्यमंत्र्यांना, लोकनियुक्त माणसाला लोकशाहीचा अनादर करताय जरांगे तुम्ही? हे बघा, कावळ्याच्या कावळ्याच्या शापानं काही गाई मरत नाही, ही आमची महाराष्ट्रातली म्हण आहे.
मिळणार नाही असे ते म्हणाले. खालचा उल्लेख.
त्यामुळे जरांगे असं काहीतरी बरळत राहणार म्हणलं नाही का मी, डोक्यावर परिणाम झालाय त्याच्या.
आता जरांगे पाटील हे मुंबईकडे कूच करणार आहेत, तर तुमची काय पवित्रा?
ज्या दिवशी जरांगे ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे अशी अडेल तट्टूपणाची भूमिका घेऊन जर मुंबईला जाऊन उपोषणाला बसणार असतील, त्याच दिवसापासून आम्ही नांदेडच्या माळेगाव खंडोबापासून आमचा ओबीसीच्या हक्क अधिकाराचा लॉंग मार्च मुंबईच्या दिशेने चालू राहील.
आणि आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊ, तालुका प्लेसला जाऊ, गावावरती जाऊ, आमच्या ऊर्जास्थळावरती जाऊ, ओबीसी बांधवांना एकत्र करू, ओबीसी बांधवांना हक्क अधिकाराची जाणीव करून देऊ आणि जरांगेसारख्या बेकायदा मागण्या करणाऱ्या, घटना विरोधी मागण्या करणाऱ्या आणि ओबीसी आरक्षणाची चौकट उद्ध्वस्त करणाऱ्या माणसाला त्याची जागा दाखवण्यासाठी या भा महाराष्ट्रामध्ये भला मोठा लॉंग मार्च निघेल.
तुम्ही म्हणाला की आता महागड्या गाडीतून तुम्ही फिरलं तर तुमच्यावर टीका होईल, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हे बघा, रात्रंदिवस माझा प्रवास आहे, गेल्या अनेक दिवसापासून मी प्रवास करतोय. गाडी हे साधन आहे, आमचं साध्य काय आहे तर ओबीसीचे हक्क अधिकार टिकले पाहिजेत. माझ्या गावगाड्यातल्या माणसांच्या मनात मला विश्वास निर्माण करायचा असेल, आशादायक चित्र निर्माण करायचं असेल, त्यांच्यापर्यंत त्यांच्या आंदोलनाला, त्यांच्या सुखदुःखाच्या प्रसंगी मला वेळेत पोचायचं असेल तर मला एका चांगल्या गाडीची आवश्यकता आहे, असं माझ्या सगळ्या मित्रमंडळींनी, आमच्या ओबीसी नेत्यांनी ठरवलं. आणि ज्या नांदेड आणि परभणीच्या बाँड्रीवरती माझी अगोदरची जुनी गाडी फोडली होती त्याच ठिकाणी गाडी देण्याचा त्यांचा संकल्प होता. तरीही मी आज गंगाखेड तालुक्यातल्या राणी सावरगाव या गावामध्ये ही गाडी त्यांनी मला दिलेली आहे आणि आजपासून माझी जबाबदारी आहे, जबाबदारी वाढलेली आहे आणि मी आजपासून माझं ओबीसीचं आंदोलन कुठेही थांबवणार नाही आणि कधीही थांबणार नाही. एकदम स्पीडनं हे आंदोलन, कारण महाराष्ट्र कव्हर करायचं आहे, महाराष्ट्रातला ओबीसी एकत्र आणायचा आहे.